हॅलो गाईज, तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असालच. तर गाईज, आपला हा ब्लॉग खूप दिवसानंतर येतोय आणि आज आम्ही चाललोय सगळे korlai fort अलिबागला. तुम्ही बघू शकता इकडे, हे बघा आशुतोष आलेले आहेत. सकाळी 4 वाजता मंदिरात गेलेला तो आता लेट उठलाय म्हणून आम्हाला लेट झालाय.
प्रसाद घ्या.
आहे भूषण आणि तिकडे मागे निखिल CNG भरतोय गाडीमध्ये. तर चला आता तुम्हाला या ब्लॉगमध्ये आमचा पूर्ण जर्नी बघायला भेटणार आहे. चलो पण आता CNG भरून मग direct on the way to korlai fort. चला गाईज, आता फायनली आम्ही निघालोय तुर्भेवरून कोरलाईला जायला आणि नेहमीप्रमाणे आज पण आम्हाला लेट झालेला आहे because of Ashu.
बघा तो झोपेतून उठून आलेला आहे.
बघा फक्त का हा, आज सकाळी 4 वाजता गेलेला सिद्धिविनायक मंदिरात, त्याच्यामुळे आता लेट झाला आम्हाला निघायला.
गरजच. एक प्लॅन असल्यावर दुसरा करायची काय गरज आहे, माझा हा प्रश्न आहे.
तेच.
उत्तर दे.
ठीक आहे, आता आम्ही निघालो, 12 वाजलेत. आता बघू किती वाजता पोहोचतो. परत जाऊन तर आम्ही लंच करू काय, त्याच्यानंतर मग डायरेक्ट कोरलाई, मग येताना जे रस्त्यात लागतील बीच ते बीच करू आणि मग घरी.
येस, पहिला जरा.
तर चला हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या ब्लॉगमध्ये सगळं बघायला भेटणारच आहे. चलो, आणि काय खायला आणलेलं नाही आम्ही. <laughs>
असंच झोपेतून उठून निघालो आम्ही.
ठीक आहे, चलो.
यार मंदिर आयला असता मस्त आला असता ब्लॉग मध्ये.
भूषणला गाईज बघा, भूषणला काहीतरी बोलायचं आहे.
ओव्हरऑल कंटेंट झाला असता. मी बोलत होतो की मंदिर,
थांबा जरा, जरा थांबा एक मिनिट. हा बोल.
मी बोलत होतो की तिकडे रामेश्वरम अँड कुणकेश्वर टेम्पल आहे, तिकडे जाऊया. बट या सगळ्यांना नॉनव्हेज खायचं आहे आज
माझा मंगळवार आहे, मी नॉनव्हेज नाही खात.
आणि त्याच्यामुळे मग आम्हाला तिकडे मंदिरात जाता येणार नाही.
येस, तर आता आम्ही चाललोय पूर्ण ब्रह्म हॉटेलमध्ये. तिथं ऐकलं असं थाली चांगली भेटते असं एका मित्राने सजेस्ट केलेलं, तर जाऊन बघू आपण कसं आहे. काय बोलतोय.
येस,
तर निखिल आणि आशू तर व्हेजच खाणार आहेत, भूषण मी आम्ही दोघं नॉनव्हेज खाऊ.
नॉनव्हेज खाणार आहे. येस, अलिबागला येऊन तुम्ही नॉनव्हेज नाही खाणार मग कसं चालणार ना?
मग घरी नॉनव्हेज खातो, बाहेर आल्यावरती व्हेज कोण खातो, बरोबर आहे ना?
हा तेच ना.
मटन दिलं असतं मागे.
काय बोलतोय?
मटन दिलं असतं.
थोड्या वेळा आधी मटन तुम्हाला दिला
हो.
<laughs>
जाऊ दे, आता 20 मिनिटात पोहोचू आम्ही. तर चला.
काय चला बघा, आता आम्ही आलो इथे हॉटेलमध्ये पूर्ण ब्रह्म. तर चला आपण जाऊन बघू काय स्पेशल. आणि इथे भूषण फोटोशूट चालू झालंय. <laughs>
आता थोडा अवतार चांगला आहे तर आताच काढून घेऊ थोडेसे,
हो चला.
नंतर बिगारी कामा. काय बोला बोला काहीतरी, तुम्ही खूप दिवसातून आज दिसले ब्लॉग मध्ये.
आम्ही काय बोलू आता?
नाव घे, उखाणा घे.
शंकराच्या.
हा शंकराच्या पिंडीवर
हा पूर्ण ब्रह्म.
नाही ना, हॉटेलचा पूर्ण ब्रह्म जागेचा नाव.
बोल.
कसलं गाव आहे? गावाचं नाव काय?
सरी
वायशेत. वायशेत होय, वायशेत.
बोल बोल बोल
काय नाही बोलायचं.
<laughs> नाव घेतोस ना घे.
बोल, घे नाव घे घे. असं पण लग्न होणार आहे ना तुझं. हे दोरागंडा काय बाबाने दिले कंचे मग?
महाकाल.
आता जेवणाची वाट बघतायत. भूषणने काय केलं order?
Chicken thali
Special veg thali.
Same same
same.
same, इसका कॉपी.
आणि आता वाजले कधी?
Same same but different.
आता वाजले 2.
2 वाजलेले आहे. त्याच्यानंतर आम्ही korlai फोर्टवर जाऊ. त्याच्यानंतर येताना जे पण रस्त्यामध्ये बीच लागतील तिकडे जाऊ, थोडीशी शॉपिंग करू घरच्यांसाठी.
<laughs>
परमिशन दिले तर काहीतरी घ्यायला पाहिजे ना थोडंसं.
काय बोलतोय याच्यावर निखिलचं काय मत आहे?
सेम यार,
<laughs>
इसका कॉपी.
इसका कॉपी सेम.
ठीक आहे चला.
आशू काय बोलतोय?
आशूला काय बोलायचं आहे? आशू
मला पण कांदे घ्यायचे तो.
मोय मोय.
कांदे कांदे खाल्ला,
कांदे कांदे.
झोकाच आहे तुला?
सफेद कांदे. <laughs> ठीक आहे चला आता जेवण.
आशूला फिटे देणे म्हणून कांदे लागतात.
काय बोलला?
ए लगेच लगेच बोलशील.
काय काय
काय बोलला
आशूला फिटे देणे म्हणून कांदे लागतात.
अरे तुझं चालतं मग.
अशोक कौशी?
नाही, ही अफवा आहे, ही अफवा आहे.
फिट आहे तुला?
ठीक आहे चला काय, आता आम्ही जेवून घेतो पहिलं.
तुम्हाला जेवण आल्यावर दाखवतो.
येस.
दाखवतो तुम्हाला बरोबर, जेवण येऊन दे एकदा.
फुल कट.
फक्त.
हे बघा सुरमई थाली आलेली आहे. सुरमईचा पीस, हे कोलबीचा रस्सा आहे, सोलकढी, भात, राईस.
सगळ्यांचे होते खावलं.
आणि आता हे खाणार आहे निखिल.
हा चला घ्या.
बघा
<laughs>
नाव कट करा निखिलचं.
चला अजून यांची काय आलेली नाही थाली, येऊ दे सगळ्यांची एकदाच.
कशी आहे टेस्ट देवेंद्र? छान आहे. अशोक कसं आहे टेस्ट?
मस्त आहे.
निखिल
एक नंबर.
तुमच्या व्हेज मध्ये बघा, वाटाण्याची भाजी, ही कसली भाजी आहे? पनीर, जिरा राईस, चपाती, वरण, श्रीखंड, चिकन, चपाती आणि भात. चला मग एन्जॉय करूया, खाण्याचा आस्वाद घेऊया.
चला गाईज, तर तुम्ही बघू शकता पोटं भरलेली आहेत.
हे जरा टिश्यू हे कर ना, अनलॉक कर ना, टिश्यू दे.
बघा बघा, जेवल्यानंतरची तोंड बघा यांची,
बघा बघा,
संतुष्ट झालेत, संतुष्ट. काय बोलतो भूषण?
खूप मन पण तृप्त झालेलं आहे, पोट पण तृप्त झालं.
पोट बघा पोट.
बघा कसा होता व्हेज.
एक नंबर.
आता आपण आता स्वीट डिश खाणार आहोत.
पुरणपोळ्या आणल्यात घरातून देवने.
मम्मीने आम्हाला बांधून दिलेत पुरणपोळ्या डब्यात.
काल मकर संक्रांती होती तर.
हा चला आपण आता पुरणपोळी खाऊ. चलो बघा पुरणपोळी घे खा,
घ्या मित्रांनो घ्या.
घ्या घ्या घे.
घे रे, खाशील तर अजून थोडा उशीर.
घे ठेव मला थोडी.
55 minutes, 26 kilometre, 3:30 ते रीच.
बघा भूषण काहीतरी आपल्याला सांगतोय, डिटेल देते माहिती.
एकदम प्रेमाने जाऊया आपण.
आम्ही बरोबर हे आणलेलं आहे
मॅप लावलेला आहे korlai फोर्टचा.
आता आम्ही आता वाजून कधी 2 2:30 ना?
हे तिथे चढण बिडण नाही ना?
येस,
हा 2:30 वाजलेत आणि 55 मिनिटं दाखवते इथून Korlai fort.
korlai fort.
आणि अशी विचारते तिकडे चढण आहे का?
आता खाऊन पोट पॅक झालेलं आहे, मला येते
हो.
मस्त.
झोप.
तर 55 मिनिटं म्हणजे आम्ही 3 3:30 पर्यंत पोहोचू.
धन्यवाद देवच्या मम्मीसाठी, स्पेशली आमच्यासाठी पुरणपोळ्या पॅक करून पाठवलं.
बाबा बाबा आशू
बारकाच होता, बारकाच होता.
बघा याची ड्रायव्हिंग स्किल्स बघा
बारका होता
ड्रायव्हिंग स्किल बघा याच्या ड्रायव्हिंग.
बघा.
मग अशी कुत्रा उडवला.
15 वर्ष झाले गाडी चालवते बघा बघा
आणि
बघा बघा, देखो इसको, देखो देखो.
असं बघा.
झाटा दिसत नाही.
हाच तो.
म्हणून छोट्या मुलांना गाडी द्यायचं नाही,
म्हणून म्हणून चष्मा चष्मा काढायचा म्हणून.
चष्माचा नाही रे इशू.
उगाच शायनिंग मारायला घालतात.
मित्रांनो गाणी बंद करतो. बघा आता ड्रायव्हर आपला चेंज झालेला आहे.
चेंज झालेला आहे आणि हा नवीन ड्रायव्हर आहे,
कारण आशुतोषला जाम झोप येते. आणि
नवीन ड्रायव्हर आलेला आहे बघा. आशू आशू
इथं आलेला आहेत निखिल पाटील.
आणि शीट बघ कधी खाली गेले.
आशू पीछे बैठेगा क्या?
नाही बाई.
हा, तुला पुरणार पण नाही ना.
चलो
निखिल कसं वाटतं तुम्हाला? निखिल
अरे आणि शीट बघ अख्खी खाली गेलाय. चला
कसं वाटतंय ड्रायव्हिंग सीटवर बसून?
निखिल
हा बरं वाटतंय आता काय.
चला
चला, अलिबाग निखिलच्या हातात आहे आमचं. ए वाडे.
चलो फायनली निखिलनी गाडीचा हँडओव्हर घेतलेला आहे.
त्याला
आणि खूप अतिशय
उज्जैनला मला पार्टनर भेटला होता,
हा
उत्तमरित्या तो गाडी चालवत आहे.
उत्तमरित्या एकदम सावधान, सगळे सेफ्टी हे घेऊन तो चालवत आहे.
तरी बेल्ट नाही घातले त्याने.
फक्त बेल्ट नाही घातली ती वेगळी गोष्ट आहे.
गावान का फक्त गावान मटण भेटेल, बाकी माणसं तर नाही उरणार, कुत्रीच फक्त.
आणि अशा प्रकारे कोरलाईचा प्रवास सुरू झालेला आहे. चला
आणि अशा प्रकारे आम्हाला दोन ड्रायव्हर भेटलेले आहेत आता. एक आमचा सुस्ताळू ड्रायव्हर तिकडे बघा, एक थाळी खाऊन झाला. मग आता निखिल कुठे पण गोवा बिवा चालेल ना?
बघा.
आणि इथे परत आम्ही ड्रायव्हर चेंज केले, कारण इथं जरा रिस्की आहे रोड,
रिस्की रोड आहे.
रिस्की काम आहे.
म्हणून आमचा 15 वर्षाचा अनुभव असलेला ड्रायव्हर आलेला आहे परत.
उगाच खाडीत जायचं सगळे.
ड्रायव्हर आलेला आहे.
कारण तुम्ही बघू शकता बाजूलाच लागूनच समुद्र आहे.
तीन दर्या.
येस. आणि आज आहे किंक्रांत.
Please fasten your seat belt.
वा, नजारा बघा,
आम्हाला काय रिस्क घ्यायची नाही, तुम्ही थांबा इथं व्ह्यू बघा पहिला.
नजारा बघा तुम्ही, नजारा, निसर्गाची सुंदरता बघा.
हे बघा, आणि आशूची ड्रायव्हिंग बघा, बरोबरीत नेते आम्हाला सगळ्यांना.
हे आपण खिडक्या घेतलाय.
गाईज, तर बघा आता आम्ही आलोय korlai लाईट हाऊस दीपघर, आणि इथे मागे बघू शकता तुम्ही. तर चला आता इथे एंट्री आहे, काहीतरी 10 रुपये तिकीट आहे, 10 रुपीज. तर गाईज, भूषणने आज सिक लीव घेतलेली आहे, तर त्याचा मॅनेजरचा फोन आलाय, तर बघू चला आपण, थांबा जरा तुम्हाला दाखवतो. बघा फिरायसाठी लोकांना किती खोटं बोलावं लागतं. मी तर प्लॅन लिव्ह घेऊन आलो, आपला टेन्शन नाही. आणि याला तर काय, याचा बिझनेस आहे, याचा बिझनेस आहे, हे बिझनेसवाले आहेत, मोठी माणसं.
आम्हाला रोज सुट्टी असते.
येस. आणि तुम्ही व्ह्यू बघा आता. आणि इथे वर आहे korlai fort ticket counter, चला तिकीट घेऊ आपण जाऊन. इथे खाली बघा प्ले एरिया आहे.
हे आशू इकडे का झोपलाय?
ती 6,000 बाहेरून लावली तर, सुझुकी मध्ये लावली तर 11-12 हजार बस.
अरे आशूचा मित्र, चला इथं ऑफिस आहे वाटतं, इथून जाऊन तिकीट घेऊ आपण. चला
वरती आहे ना तो.
हे बघा 10 रुपये एंट्री. इथून korlai किल्ला,
आता काय लक्षात अजून काय
कानाचा रडा.
लाईट हाऊस आणि दीप स्तंभ जायसाठी इथून एंट्री आहे.
याच्यासाठी स्विफ्टसाठी जर लाईट हाऊस जमतो ट्रान्समिशन.
चला चपला काढून सगळे चालले आता वरती.
असं वाटतं देवा.
मला जाम भारी वाटते. चला जरा सांभाळून इथे शिडी बघा तुम्ही. हे एकदम डेंजर आहे वरती इथे.
चल या. चला
अरे बंद आहे, पण ऐका दिसतंय. असं दिसणार नाही असं.
हे धर, फोन धर.
हा भूषण भारी आहे.
फोन धरायला परत.
हे मोबाईल द्या.
हो, एक प्रत्येकाने गिरलंय. हे काढ ना थोडं. अशी नाही बसणार.
निखिल आलेला आहे. कसं वाटतं निखिल?
अरे काय
हे लोक गेले वरती, आता आपण पण वरती जाणार. बघू आता फोन मधून फिट होतंय का.
इकडे ते मी करतो ते. हे बघा मेहनत, बघा मेहनत.
ए अटकलो, मोचा अटकला.
हे बघा, गटारात अडकलेला डुक्कर निघतोय.
लाईट हाऊस बघायसाठी मेहनत बघा याची.
हॅलो आई, हॅलो.
हॅलो हॅलो, श्वास सोडलं. आणि इथे इथे तुम्ही बघू शकता व्ह्यू.
आहे आयलो.
हा आहे light house, Korlai light house. काय भूषण, कसं वाटतंय?
एकदम छान.
भारी वाटतंय एकदम. ते बघा,
अरे फोटो असते,
हा
इथं बघा, फायनली
फोटो असते.
काढणार कोण आहे?
छोट्याशा बोगद्यातून बाहेर आलेला आहे.
निखिलचा धोका पडले दोनदा दोनदा.
हा फोटो भारी येतील बघ बघ.
याचा जे आहे चढता चढता
मला तर माझा ह्योच एक फोटो आवडला.
आता ट्रेक, आपली आता ट्रेक चालू होणार आहे korlai किल्ल्यावर.
पैसा वसूल फोटो आहे,
कितना चढने का है
मग ऐसा एक फोटो
चला,
पैसा वसूल फोटो आहे.
काढा
निखिल? कितना चढने का है?
हे अर्धा अर्धा एकविरा आहे तो पकड.
100 पैकी एक फोटो ऐसा काढायचा. बा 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 बा.
हा हे नाही मजाक नाही आहे. हायसा आहे आता फोटो काय बोललो. हे माय हॅलो, मी खालती आलो ना गरगरत निखिल मी तपता.
सांग करायच्या अगोदर
ब्लॉग सुरू कर दे.
सुरूच आहे ऑलरेडी. चला, हे काय, ये
या आमचा
बघा आता
ही बघा आमची
क्वारी चढत आहे.
ही बघा आमची मैना
महिना.
हिला पेरतीच्या झुल्यात झुलवा. काय ला सरडा सरडा
चला,
बोरा बोरा साधा का
हे बघा दमलंय ऑलरेडी. पोट बघायचा.
तुमचा
पायवाट बघा ना, याचं तोंड बघा. Take it as a challenge Ashu.
बघा.
You can do it. फक्त मागं सरकू नको आता, आमचा चेंदा व्हाल मागं.
आयुष्यात जंक खाण्याचे नुकसान बघा.
ते म्हणतो ना, तो स्वतः बाहून तोंड होऊन काय झालं त्याला माहित नाही पडणार.
डायरेक्ट अरेबियन
आणि इथं मेहनत बघू शकता. इथं मेहनत बघा, मेहनत.
कोरलाही यायचं होतं ना घ्या.
कोरलाई कोणचा प्लॅन होता कोरलाईला येवाचा?
आमचा या फोरलाय.
I am okay, I am fine, all good.
ए मॉय.
Guys, आयुष्यात काहीतरी मिळवण्यासाठी खडतर प्रवास.
नितीन दाखव यो. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. इथं बघा, आता मला एक डाऊट आला, अशू कसं चढल यो?
चला इकडे बघा, हे बघा गोन थकली आमची.
हे कैसा काय ठरला? पाणी पिऊ नका.
Come on Ashu, you can do it. Come on या.
हे मी काय म्हणतो, उतरायचं पण आहे जाणशीच आहे.
तर बघा देव बघा कसा स्फूर्तीने चढतोय, जिमला जातो देव दररोज, एक न खाडा चुकता. इकडे निखिल बघा त्याच्याकडे बघत बसलाय आणि इकडे आशू बघा काहीच नाही करू शकत आहे. बघा
ए मोन्या,
इथे काय चालू?
हीच तर तुझ्या आयुष्याची पायरी आहे. तुला आयुष्यात पुढे जायचं असेल तर ही पायरी चढायला लागेल तुला.
हे तुम्ही लोक जा, मला नाही जमणार. खाली जा.
ए थांबून थांबून मी थांबतो ना.
बघा आलेले आहेत त्याचे साथीदार मदतीला.
हे त्याला सांग काय पाय ठेवायचा बघ.
थर लावू का दहीहंडीचे?
तुम्ही अरे जा जा, खरं सांगतो नाही झेपणार.
आशू इथे इथे जाऊ. झालं, हे आता सरळ सरळच आहे. हे बघ, हे दिसतंय का? एवढंच आहे.
अरे तुला हीच जबाबदारी झेपत नाहीये आयुष्यात, लग्न झाल्यावर ती जबाबदारी काय झेपशील आयुष्यात.
बस पहिला बस आणि डायरेक्ट उलटी
बघा आता बघा रोडीचा टास्क होतो इकडे.
आरामान आरामान.
आये.
आहे आयलो.
गाईज, आलो आम्ही एंट्री गेट कोरलाईचा, प्रवेशद्वार कोरलाई किल्ल्याचा. आणि इथं <laughs>
आणि फिट आलेले आहे, फिट. सगळ्यांना फिट आलेले आहे.
चलो.
इथे बघा फोटोग्राफी.
बघू जरा.
निखिल, कसं वाटतंय?
भीती वाटते, भीती, बाकी काही नाही.
ना, आशूची फाशी फुगलंय.
कुठे नॉर्मल आहे मी.
आशूसाठी नॉर्मल आहे.
फॉरी पण एवढीच आहे आपली.
नाही ब्रो, मी नव्हतं.
फोटोशूट बघा, फोटोशूट. बसलाय कुठे बघा ना तिथं बघा आमची गाडी खाली दिसतं का व्हाईट? बघा व्ह्यू बघा. गाईज बघा इथे शंकराचं मंदिर आहे, पिंड आहे इथे. दर्शन घ्या सगळ्यांनी. आहे काहीतरी आहे वाटते, विहीर आहे पाण्याची.
बघ आहे का?
हे बघ.
आहे.
हो.
ए, पाण्याची विहीर आहे रे.
इथं पाण्याचं कुंड आहे बघा.
अरे मेन आहे तू आहे या बघायला.
एकदम एंड पॉइंट आहे korlai फोर्टचा. तिथं खाली बघा कोळीवाडा आहे. काय तर आता 5:30 वाजलेत आणि आता किल्ल्याचं गेट बंद होईल, तर आम्ही निघालो इथून आता घरी जायला. तर आता आम्ही बघू, आता रेवदंडा बीचवर जाऊ, थोडं काहीतरी खाऊ आणि मग तिथून डायरेक्ट घरी.
आशू खूप थकलेला आहे आमचा.
हो.
परत कधी आयुष्यात
वन डे ट्रिपसाठी चांगलं आहे korlai.
Family सोबत येऊ शकता तुम्ही.
येस. आता सनसेट होतो आलाय, पण आम्हाला काय सनसेट बघायला भेटणार नाही किल्ल्यावरून.
थोडस चढण, कारण इकडे टायमिंग नीट नीट त्यांची
टाइम लिमिट आहे 5:30.
5:30 आहे टाइम,
आराम.
बघू चला.
जे लागणार आहे ना डोंगरावर.
लोक फुटलाच काहीतरी.
काय बोलतो निखिल?
काय नाही, मस्त क्लायमेट आहे, चांगला फोर्ट आहे korlai fort. मजा आली,
खूपच मजा आली काय?
खूपच मजा आली. तांगड्या आल्या हातात.
याची डिमांड काय माहिती का, याला कोल्ड कॉफी पाहिजे आहे.
हा, कोल्ड कॉफी पाहिजे त्याला.
तर तुम्ही सांगा याला कोल्ड कॉफी कुठे भेटेल? काय बोलता आशू? मागे बघ जरा मागे, इथे बघा व्ह्यू बघा, बघू शकता तुम्ही आशू.
आपल्या आयुष्याच्या पायरीवरून खाली उतरताना
किल्ल्यावर येताना क्रॉक्स कोण घालतो का बघा, किल्ल्यावर येताना कोण क्रॉक्स घालतो का, अशी नाटकं बघा.
हा यादव पाटील
हे जे घरतनगर तुर्बाश्वरला राहणारी असेच ही.
चला आम्ही आलो आता इथे.
येस, इकडे बघू शकता किती छान मेंटेन केले त्यांनी.
हे बघा बघा प्रॉपर्टी बघा इकडची पूर्ण.
बॅक कॅमेऱ्याने दाखवू देऊ त्यांना. ती गार्डन बघा किती छान मेंटेन केले. खूप सुंदर, खूप सुंदर असं त्यांनी मेंटेन केलेलं आहे.
नाही खेळायला.
गाईज बघा यांची काय फोटोची हाऊस काय पिटन आहे. बघा आता त्याला गाडीच्या बरोबर फोटो पाहिजे.
गाडी घेतला एक फोटो मागवा.
आणि सनसेट बघा आता सनसेट होईल.
रिडक्शन ब्रो, रिडक्शन.
चला गाईज आता आम्ही आलोय, कुठे आलोय?
समजा आम्ही आले हॉटेल एकवीरला डिनर करायला, because घरी जायला असं पण आम्हाला लेट होईल.
जेवायला.
सो त्याच्यामुळे आम्ही डिसाईड केलं की ऑन the way जेवून जाऊया.
चला हो चला तर आम्ही आता डिनर करतो आणि डिनर करून डायरेक्ट घरी. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. तर I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा,
कमेंट करा.
सबस्क्राईब करा.
चला भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.
सफरचंद करा.